गेल्या काही वर्षांपासून दोन शिवसेनेचे दोन दसरा मेळाव्यांची परंपरा राज्यात सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या या मेळाव्याची दोन्ही शिवसेनेकडून जोरदार तयारी सुरू आहे. मात्र याच मेळाव्याच्या तयारीवरून दोन्ही शिवसेना गटांमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. याच पार्श्वभूमीवर खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेवर जोरदार निशाणा साधलाय.
शिंद्यांचा दसरा मेळावा मागे सुद्धा सांगितलं, त्यांनी तो अहमदाबादला किंवा सुरतला घेतला पाहिजे. मेळाव्याला महनीय प्रवक्ते म्हणून जय शहा किंवा अमित शहाना बोलवायला पाहिजे. मुंबईतला दसरा मेळावा हा माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जी परंपरा आहे त्यानुसार uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे, बाकी सगळं बोगस आहे. भगवी शाल वगैरे घेऊन बाळासाहेब ठाकरेंसारखे असे वगैरे फोटो आहेत त्यांचे, हा, असे वगैरे. आता फक्त मीच बाळासाहेब ठाकरे एवढंच एक सिनेमा काढायचा बाकी आहे त्यांना.
लांडग्यांच्या कळपातून बाहेर आला वाघ
दसरा मेळाव्याचं कारण तापलं राजकारण.
का झेसून आणलाय परत धनुष्यबाणाचा मान.
शिंदेंच्या मेळाव्यावर संजय राऊतांचा घणाघात. शिंदेंच्या भगव्या शालीच्या पोस्टरवरून डिवचलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दसरा मेळाव्याच्या पोस्टरवरच्या याच फोटोवरून खासदार संजय राऊतांनी डिवचलंय. भगवी शाल घातलेल्या पोस्टरची सध्या चर्चा सुरू झाली. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्यातून शिंदे कडवट हिंदुत्वाची भूमिका मांडू शकतात. मात्र या पोस्टरवरून राऊतांनी शिंदेंवर घणाघाती टीका केली आहे.
आता मी चित्र पाहत होतो काही भगवी शाल वगैरे घेऊन बाळासाहेब ठाकरेंसारखे असे वगैरे फोटो आहेत त्यांचे, हा, असे वगैरे. आता फक्त मीच बाळासाहेब ठाकरे एवढंच एक सिनेमा काढायचा बाकी आहे त्यांचा लोकांना, मीच बाळासाहेब ठाकरे एवढंच ते आता सांगायचं बाकी आहे.
एवढंच नाही तर शिंदेंनी दसरा मेळावा गुजरातमध्ये घ्यावा असा टोला देखील राऊतांनी हाणलाय. तसंच शिंदेंचा मेळावा बोगस असल्याची टीकाही केली आहे.
शिंद्यांचा दसरा मेळावा मागे सुद्धा सांगितलं, त्यांनी तो अहमदाबादला किंवा सुरतला घेतला पाहिजे, गेला बाजार बडोद्याला घेतला पाहिजे. आणि त्यांच्या त्या मेळाव्याला महनीय प्रवक्ते म्हणून जय शहा किंवा अमित शहाना बोलवायला पाहिजे. आता ते पाकिस्तान बरोबरची मॅच वगैरे खेळून आले, त्याच्यामुळे ते निशाणे पाकिस्तान आहेत, तर त्यांना बोलवावं, ते कुठे सामना घेऊ शक. पण मुंबईतला दसरा मेळावा हा माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जी परंपरा आहे त्यानुसार uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे, बाकी सगळं बोगस आहे बरं का, बाकी सगळं बोगस आहे, ते सडकं धान्य आहे बाकी सगळं ते.
संजय राऊतांच्या या टीकेला शिंदेंची शिवसेना आणि भाजपने देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
संपत्तीचे वारसदार खूप असतील, पण विचारांचे वारसदार माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे जाज्वल्य विचार घेऊन त्यांची वाटचाल पुढे चालू आहे. आणि त्यामुळेच आमचा दसरा मेळावा हा शिवसेनेच्या मावळ्यांचा असेल, तर उबाठाचा मेळावा हा काँग्रेसी कावळ्यांचा असेल. दसरा मेळाव्यामध्ये प्रखर विचार मांडले जात होते, पण अलीकडे उबाठा हे महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमधले पीजे मारतात आणि त्यांनी दसरा मेळाव्याचा हसरा मेळावा करून टाकला.
उबाठा गटाच्या दसरा मेळाव्याला सज्जाद नुमानीला बोलवलं पाहिजे. उबाठा गटाच्या दसरा मेळाव्याला असदुद्दीन ओवेसींना बोलवलं पाहिजे आणि उबाठा गटाच्या दसरा मेळाव्याला राहुल गांधी यांना बोलवलं पाहिजे. ज्या पद्धतीनं गेल्या काही वर्षांपासून उबाठा गटानं वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडून दिलेत आणि हिरवी पिल्लावळ माजवण्याचा प्रयत्न संजय राऊत आणि उबाठा गट यांच्याकडनं केला जातोय.
एकीकडे मेळाव्यावरून राजकारण तापलेलं असतानाच शिंदेंनी मेळाव्याचं ठिकाणच बदलण्याचा निर्णय घेतला.
हा मे- दसरा मेळावा जो आहे, प-, पार-, जी परंपरा आहे ती आम्ही नेस्कोमध्ये, अ, त्या ठिकाणी दसरा मेळावा करू आणि हा मे-, दसरा मेळावा जो आहे शेतकऱ्यांसाठी आम्ही खऱ्या अर्थाने पूर्णपणे ही कार्यकर्त्यांची फौज आणि मदतीचा पूर्णपणे जे काही मदत जी आहे ती त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
शिंदेंच्या शिवसेनेचा पहिला मेळावा बीकेसी आणि त्यानंतरचे दोन मेळावे आझाद मैदानात पार पडले. मात्र यंदा पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर गोरेगावच्या नेस्कोमध्ये मेळावा घेण्याचा निर्णय शिंदेंनी घेतलाय. शिवसेनेच्या मेळाव्याचं ठिकाण बदललं असलं तरी संजय राऊतांनी केलेल्या टीकेनंतर दोन्ही शिवसेनेत सामना सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.